नमस्कार प्रेक्षक, आपण राधानगरी धरणाच्या खाली आहोत आणि राधानगरी धरणावरती असणाऱ्या हे पडळी पुलावरती पाणी आलेलं आहे. सध्या राधानगरी धरणाचे चार स्वयंचलित दरवाजे उघडले असून धरणाच्या भोगावती नदीपात्रात पाणी पातळी वाढलेली आहे. आणि तुम्ही पाहता की आता हे जे पडळी पूल आहे, पडळी पुलावरती आता सध्या पाणी आलेलं आहे. आणि मित्रांनो, न्यूज शाहीकडून एक आव्हान करतो आहोत की ह्या पडळी पुलावरनं सुद्धा पाणी असून सुद्धा काही लोक या ठिकाणी स्टंटबाजी करताना तुम्हाला आता पाहायला मिळालेले असतील. काही लोक चालत येताना तर काही लोक वाहनधारक या ठिकाणी येत असतात, पण जीवाशी खेळ खेळू नका. न्यूज शाही तुम्हाला वारंवार ते आव्हान करत आहे की तुम्ही आता पाहू शकता की पडळी पुलावरती किती आणि अक्षरशः पाण्याची पातळीमध्ये वाढ होत आहे. तरी सुद्धा नागरिकांना पुन्हा एकदा आवाहन करतो की या कोणत्याच भगवती नदी पात्रामध्ये असणाऱ्या कोणत्याच पुलावरनं आता वाहनधारक असतील किंवा जे लोक नागरिक आहेत यांनी सावध राहावे, सतर्क राहावे. त्यासोबत इथं सामाजिक कार्यकर्ता आहे, आपण जाणून घेणार आहोत की या पडळी पुलावरती पाणी कशा प्रकारचं वाढलेलं आहे, नागरिक कशा प्रकारचं या ठिकाणी वाहतूक करत असतील किंवा या ठिकाणी ये जा करत आहेत.
काय म्हणायचं की आता पावसाचा जोर आता प्रत्येक रात्र पाऊस काय कमतरता नाही आहे. पाऊस तरी तो सध्या जोरात म्हणजे जोरात मुसळधार पाऊस, वारा वगैरे चालू आहे. गेल्या वर्षी 25 जुलै 2024 रोजीच आपले स्वयंचलित दरवाजे साथी साथी ओपन झाले होते आणि आज देखील सध्या चार दरवाजे ओपन होऊन आता सध्या म्हणजे पाचवा दरवाजा पडण्याच्या मार्गस्थितीत आहे. तरी पण लोकांनी कळकळीची विनंती आहे की कोणी स्टंटबाजी किंवा या पुलावरून येणे जाणे कोणी करू नका. कळकळीची विनंती आहे.
सामान्य जनतेचा आवाज म्हणजेच News Shahi News नेटवर्क. ताज्या व ठळक बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी पहा News Shahi News नेटवर्क. तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा.